त्यांच्या मूर्खपणावर हसावं का रडावं हेच समजत असं आरक्षण मॅनेज होतं का तिथे सगळ्या पक्षांचे तिथे प्रतिनिधी बोलवलेले होते त्यांच्या समोर हे आरक्षण गे काढलं गेलं मागच्या चाळीस पन्नास वर्षापासून भुजवळमध्ये एस सी आरक्षण नाही मग ते आधी आतापर्यंत काय सगळं मॅनेज होत होतं का इतक्या वर्षानंतर ते रोटेशन नुसार निघालेलं आरक्षण आहे त्यांना जर हे कळत नसेल तर मला वाटतं त्याने राजकारण हा विषय त्यांना कळत नाही आरक्षण विषयच कळत नाही त्यांना य आरक्षण निघालं याचा त्यांना एवढा त्रास का मागासवर्ग मतं पाहिजे आरक्षण निघालं तर एवढं जडफड एकनाथ खडसे यांनी पण दुजोरा दिलेला आहे ते त्याचा तर अजून नवल आहे की एवढ्या वर्ष राजकारणात राहिलेला व्यक्ती त्याला आरक्षण कसं निघतं हे त्यांना कळत नाही हे मला नवल वाटायला लागलं कुसाह मध्ये या ठिकाणी एकनाथ खडसे आणि संतोष चौधरी यांचं मनोमिलन झाल्याची चर्चा आहे एक कोण आव्हान आपल्या समोर उभं करणार आहे काय करणार मनोरंजन झालेलंच आहे त्यांचं दोन अभद्र लोक युती एकत्र आल्यानंतर असं घडतच असतं आणि मला काही ते नवीन नाही माझ्यासाठी ते विधानसभेलाही त्यांनी दोघांनी विडून माझ्या विरुद्ध काम केलेलं आहे नगरपालिकेत आम्ही निघतो दोघांना हो उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पार्थ पवार यांनी अठराशे कोटी रुपयाची जमीन याच्याबद्दल मला माहिती नाही आहे आरोप होतोय त्याच्यावर अजित पवार मला काही माहिती नाही असेल तर अजित पवारांनी राजीनामा द्यावा काय प्रकार आहे मला वासनातही आला नाही पाहिलेला नाही तुम्ही त्याच्यावर बोलू शकत नाही